तर मी इथे एक पॅन ठेवला आहे. आता पॅनमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. एक पळीच तेल टाकायचं आहे, जास्त तेल नाही घ्यायचं आपल्याला. आता त्यानंतर ना त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. तर मी इथे 3 ते 4 मिरच्या लाल घेतल्यात आणि 2 मिरच्या हिरव्या घेतल्यात. तुम्ही सगळ्या लाल मिरच्या घेतल्यात तरीसुद्धा चालतील किंवा मग सगळ्या हिरव्या घेतल्या तरीसुद्धा चालतील. तर आता हे आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायच्यात छान तेलावरती. त्यानंतर ना त्याच्यामध्ये 2 चमचे मोहरी टाकायची. त्यानंतर ना मोहरी टाकल्याच्या नंतर ना आपल्याला त्यामध्ये जिरं टाकायचे 2 चमचे. खरंच तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा, एकदम चवीला खूप छान लागते आणि औषधिक आहे केस गळतीवरती, नक्की करून बघा. आता त्यानंतर ना 5 ते 6 आपल्याला मेथीचे दाणे टाकायचे, जास्त टाकू नका नाही तर मग खूप असं कडवट लागेल. तर हे आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचे. त्यानंतर ना त्याच्यामध्ये भरपूर सारा कढीपत्ता टाकायचा आहे. मी इथे कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुवूनच घ्या, कारण कढीपत्त्यावरती धूळ वगैरे असते किंवा मग अशी जाळी वगैरे लागलेली असते, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर ना आपल्याला हा कढीपत्ता छान असा परतून घ्यायचा आहे. आणि हां, मी इथे धनेसुद्धा टाकायचे आहेत. जर तुम्ही धने वापरणार असाल तर जिरं मोहरी टाकशाल ना त्याच टायमिंगला टाका, नाहीतर मग पावडर जर वापरणार असाल तर सगळं परतल्याच्या नंतरनं टाका. मी पावडर वापरणार आहे म्हणून मी सगळं परतल्याच्या नंतरनं टाकणार आहे. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, जास्त नाही, थोडंसंच टाकायचं आहे. तर हे छान आपण मिक्स करून हे छान परतून घ्यायचं आहे. एकदम हे असं कुरकुरीत असं कडक झालं ना तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं मॉइश्चर जे असतं ना ते सगळं निघून जाईल. तर खरंच तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. तर हे बघा हे झालेलं इथं कलर चेंज दिसत असेल कारण लाईट गेलेली त्याच्यामुळे. तर आता हे छान भाजून झालेलं आहे. तर इथं थोडीशी अशी जागा करून आहे ना मी इथं धना पावडर टाकते अर्धा चमचा. तर तीसुद्धा आपल्याला अर्धा मिनिटभरच परतून, अर्धा मिनिटपेक्षाही कमी परतून घ्यायची आपल्याला. छान अशी जळेल, त्याच्यामुळे गॅस मिडियम पूर्ण बारीक करायचं आहे, त्याच्यावरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर हे बघा हे छान झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे हे आपल्याला. तर बघा आता थंड करून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्याच्यामध्ये चिंच भिजत घातलेली ती टाकली आहे मी. तुम्ही चिंचेचा कोळ जर असेल तो टाकला तरीसुद्धा चालेल. आणि ते बारीक कांदा घेतला आहे मी चिरून, तो टाकायचा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि हे आपल्याला छान असं पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची ह्याची. जास्त पाणी टाकू नका नाही तर मग पातळ होईल. हे बघा अशा प्रकारे एकदम चटपटीत आणि खूप छान लागते, एकदम औषधिक आहे ही. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होते. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.